सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण कुमार गवई साहेब यांचं एक वक्तव्य आले आहे की ज्यांनी पिढ्यानपिढ्या आरक्षणाचा लाभ घेतला आणि स्वतःचा विकास केला, त्यामुळं जे आरक्षणापासून वंचित राहिलेले आहेत त्यांना त्यांच्याशी सामना करावा लागतो. ही समानता आहे का? हा न्याय आहे का? आणि प्रगतीनंतर सुद्धा आरक्षण हा न्याय आहे का? अशा प्रकारचं ते वक्तव्य केलेलं आहे. खरंच आश्चर्य वाटतं आणि खेद सुद्धा आणि खेद सुद्धा वाटतो, कारण हजार वर्ष माणसाच्या सर्व प्रकारचे अधिकार, सामाजिक, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक सर्व प्रकारचं आरक्षण, शंभर टक्के आरक्षण हजार वर्ष ज्या ब्राह्मण वर्गांच्या, मुठभर वर्गांच्या हातात आहे, हजार वर्ष मानवी अधिकाराचे सर्व प्रकारचे अधिकाराचे आरक्षण, शंभर टक्के आरक्षण मुठभर ब्राह्मण वर्गांना मिळालं आणि आज सुद्धा ते सर्व क्षेत्रातील घटनात्मक संस्थाच नव्हे तर या देशातील देशातील सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं शंभर टक्के वर्चस्व असत आहे. त्या विषमतेवर गवई साहेब नाही बोलले, त्याच्यामध्ये त्यांना समानता असावी असं नाही वाटलं, त्याच्यामध्ये त्यांना न्याय असावा असं नाही वाटलं, तो अन्याय आहे तिथं विषमता आहे याच्यावर ते वक्तव्य नाही केलं. पण एस सीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये मात्र वक्तव्य करून एस सी समाजामध्ये, अनुसूचित जातीच्या जातीमध्ये आरक्षणाच्या बाबतीमध्ये संघर्ष चालू आहे, चढावड चालू चालू आहे, उपेक्षा त्यांच्यामध्ये एकमेकाचं चालू आहे, अशा प्रकारचं भांडणं त्यांच्यामध्ये लावण्याचा सरन्यायाधीश पदावर असताना सुद्धा त्यांनी तसा निकाल दिलेला आहे. आणि रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्याने त्यांचं वक्तव्य वक्तव्य सुरूच केलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्याची मला अजिबात किव येत नाही, पण त्यांच्या ह्या बेमानीची बेमानीचा मी निषेध करतो आहे. आंबेडकर चळवळीच्या बरोबर बेमानी करण्याची गवई कुटुंबाची परंपरा माजी सरन्यायाधीश भूषण कुमार गवई यांनी सुद्धा राखली. या बाबतीत त्यांचं खरंच कौतुक बी आहे, खेद बी आहे, शोकांतिका आणि निषेध सुद्धा करावा असा वाटतो. खरं तर आरक्षण हा सवलतीचा मुद्दा नाही, आरक्षण हा सवलतीचा अजिबात मुद्दा नाही, आरक्षण हा गरिबी हटाव हाही मुद्दा नाही, आरक्षण हा आर्थिक प्रगती, आर्थिक विकास हा सुद्धा विषय नाही, तर आरक्षण हा जाती अंताची भूमिका आणि धोरण आहे. आणि हे सरन्यायाधीश पदावर असणाऱ्या पद भोगलेल्या भूषण कुमार गवई साहेबांसारख्या माणसाला कळू नये, बुद्धिवंतांना कळू नये, याच्यासारखी शो कोणती शोकांतिका असावी. आणि म्हणूनच मला म्हणावं असं वाटतं की भूषण गवई साहेब हा माणूस आपला आहे, भूषण गवई साहेब माणूस आपला आहे, पण सरन्यायाधीश मात्र ब्राह्मणवाद्यांचा. काय भूषण आदरणीय भूषण गवई साहेब हा माणूस आपला आहे, पण त्यांच्यातील सरन्यायाधीश मात्र ब्राह्मणवाद्यांचा आहे. अहो गवई साहेब, या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक विषमता आहे त्याच्यावर बोला ना. या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक विषमता आहे त्याच्या समानत्या तिथं समानतेवर बोला, त्या समानतेवर बोला, त्या न्यायावरती बोला ना. पदावर असताना न्याय दिला नाही, उलट अन्यायच केला. पदावर सरन्यायाधीश या पदावर असताना संविधान विरोधी आरक्षणाच्या बाबतीमध्ये संविधान विरोधी आणि कायद्याच्या विसंगत निर्णय देऊन एस सी समाजावर अन्यायच केलेला आहे. आणि आता बेअकलेचे तारे आजही बेअकलेचे तारे तोडायला लागलेले आहे. पदावर असताना अनुसूचित जातीच्या जाती एस सी आणि एस टीच्या अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये निकाल आणि निर्णय देताना संस्कृतमधून काय निर्णय, संस्कृतमधून तुम्ही काय ब्राह्मणवाद्यांची प्रस्थापिताची स्क्रिप्ट वाचत होता असाच भास होता. काय संस्कृतमधून तुम्ही निकाल निर्णय निकाल दिलेला आहे आणि त्यावरती एस सी आणि एस टी मध्ये भांडणं लावण्याचा किंबहुना एस सी आणि एस टीचं आरक्षणच खतम करण्याच्या ब्राह्मणवादी षडयंत्राचा तुम्ही एक भाग बनला. आणि आज रिटायर झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ब्राह्मणवाद्यांची भाषा बोलायला लागला, तुम्ही आर एस एसची भाषा बोलायला लागला, तुम्ही भाजपची भाषा बोलायला लागलेला आहे, तुम्ही भाजपची भाषा बोलायला लागलेला आहे. कदाचित भूषण कुमार गवई साहेबांना राज्यसभेचं डोहाळे लागलेलं असेल बहुतेक. रिटायर झाल्यानंतर भाजपची भाषा बोलल्यानंतर आर एस एस बरोबर आर एसची जवळीकता वाढव वाढवल्यानंतर भाजपची जवळीक वाढवल्यानंतर सरकारशी जवळीक वाढवणारं वक्तव्य करल्यानंतर एक राज्यसभा भेटेल आणि गवई साहेबांना राज्यसभा मिळावती आणि आपल्या भावाला आरक्षण राखीव जागेतून लोकसभेची उमेदवारी मिळावती, यासाठी तर त्यांची धडपड नसावी, यासाठी तर त्यांनी केलेला काल परवा केलेलं त्यांचं ते वक्तव्य असावं, हे सुद्धा हे वक्तव्य असावं या बाबतीत सुद्धा दुमत नाही. पण भूषण कुमार गवई साहेब सत्तेच्या डोहाळेसाठी बेअकलेचे तारे आपण तोडू नका. हजार वर्ष या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक विषमता आहे त्याच्यावर बोला ना.
इथं विषमता ह्या देशाची मुख्य सम समस्या. या विषमतेमुळं या देशामध्ये समानता येईना. या विषमतेमुळे ब्राह्मणवादी धर्म एव जातीवादी धर्म विषमतेमुळं, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विषमतेमुळं इथं समानता प्राप्त होणार, या देशात समता येईना, समानता प्राप्त होईना. या देशामध्ये ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विषमतेमुळं इथं माणुसकीचा न्याय मिळेना. त्याच्यावर बोला ना भूषण कुमार गवई साहेब, का तिथं नको तिथं तोंड खुपसाय लागलेलं आहे? सरन्यायाधीश पदावर असताना सुद्धा आणि त्यानंतर सुद्धा का बोलायचं असेल तिथं बुद्धी पाजळा ना. सामाजिक आणि आर्थिक समानता आणि न्याय मिळावा याच्यासाठी बुद्धी पाजळा ना, याच्यावर ते वक्तव्य करा ना. आणि एकदा आरक्षणा तुम्ही काय बोललाय हो? पिढ्या आणि पिढ्या ज्या ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतलाय, काय बोलताय गवई साहेब तुम्ही? हा, पिढ्या आणि पिढ्या, पिढ्या कुणाला म्हणता तू? आरक्षण मिळवून, आरक्षण लाभ घेऊन पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या पुन्हा एका पिढीने तर घेतलाय का आणखी शंभर टक्के? बघा ना, पिढी म्हणजे काय? आरक्षणाचा लाभ घेऊन चारशे पाचशे वर्ष झाले ते का? दोनशे तीनशे चारशे पाचशे वर्ष झाले का तुम्ही पिढ्याची भाषा बोलताय? आरक्षणाची सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आरक्षणाच्या अंमलबजावणीची सुरुवात झाली प्रजासत्ताक दिनापासून, आणि तेथून मी त्याची अंमलबजावणी केली नाही. पिढी कुठली झाली? पंच्याहत्तर साठ पन्नास वर्ष तर झालं का आरक्षणाच्या अंमलबजावणीला? आणि तुम्ही त्या पन्नास वर्षामध्ये पिढ्याने पिढ्या आरक्षणाच्या लाभाची भाषा बोलताय. ही ब्राह्मणवाद्यांची भाषा आहे, ही भाजपची भाषा, ही मनुवाद्यांची भाषा आहे. आणि म्हणूनच गवई साहेब तुम्ही माणूस आपला आहे, पण तुमच्यातला सरन्यायाधीश मात्र मनुवाद्यांचा आहे, तुमच्यातला न्यायाधीश मात्र ब्राह्मणवाद्यांचा आहे. आरक्षणाचा एकदा लाभ घेतल्यानंतर पुन्हा त्या आरक्षणाचे एकदा परत घे परत घ्यायचं ना, मग हे आरक्षण काय जेवणाची पंगत आहे? आरक्षण काय खिरापत आहे? वाढल्यानंतर जेवण झालं त्याचं पोट भरलं का हू बाजूला दुसरी पंगत लावायची, असं आहे का ते? आरक्षण हा प्रतिनिधित्व मुद्दा आहे. आरक्षण हे गरिबी हटावचा मुद्दा नाही, आर्थिक प्रगतीचा मुद्दा नाही. आरक्षण आहे हा प्रतिनिधित्वाचा मुद्दा आहे. जातीच्या आधारावर इथं विषमता आहे. या विषमतेनं ग्रासलेल्या लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रतिनिधित्व असावं, याच्यासाठी तो मुद्दा आहे, लक्षात घ्या. बोलायचं असेल तर गवई साहेब शिक्षणाच्या राष्ट्रीयकरणावर बोला. तुम्हाला समानतेची लय चाड आहे ना, न्यायाची चाड आणि समतेची आणि समानतेची जर चाड असेल भूषण कुमार माजी सरन्यायाधीश भूषण कुमार गवई साहेब, तुम्हाला जर समतेची समानतेची आणि न्यायाची खरंच चाड असेल तर शिक्षणाच्या राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, याच्यावरती बोला. सामाजिक आणि आर्थिक समता आली पाहिजे, याच्यावरती बोला. आज देशामध्ये राष्ट्रीय संपत्ती मुठभर लोकांच्या हातात आहे हो.
या देशामध्ये नव्वद टक्के राष्ट्रीय संपत्ती नव्हे, नव्याण्णव टक्के राष्ट्रीय संपत्ती मुठभर उच्चवर्णीय आणि ब्राह्मण वर्ग वर्गांच्या हातात आहे. या देशाच्या राष्ट्रीय संपत्तीचं मुठभर लोकांच्या हातात केंद्रीकरण झालं आहे. त्या राष्ट्रीय संपत्तीचं विकेंद्रीकरण व्हावं, त्या राष्ट्रीय संपत्तीचं समान वाटावं, समान वाटप व्हावं, वाटप व्हावं, त्याच्यात समानता शोधा ना, त्याच्यात न्यायाची, त्यामध्ये न्यायाची भाषा करा, त्याच्यात न्यायाची मागणी करा, त्याच्यावर बोला. आणि जात ही तर गरिबी न श्रीमंत असा भेद नाही होत. कसं गरीब आणि श्रीमंत असा भेद नाही. आणि म्हणून आता श्रीमंत वर्ग आर्थिक प्रग आरक्षणाचा लाभ घेतले ते श्रीमंत झाले आणि आता राहिलेल्या गरिबाने त्याचा लाभ घ्यावा म्हणून आरक्षणाला क्रिमिनलची अट लावावी. एस सीच्या एस टीच्या आरक्षणाला क्रिमिनलची अट लावली पाहिजे. असं जे तुमचं जे वक्तव्य आहे ना, हे संविधानाच्या विरोधातलं वक्तव्य करताय तुम्ही, घटनेच्या आणि कायद्याच्या विसंगत आणि विरोगत विरोधात वक्तव्य करताय तुम्ही. संविधानाची क्रिमिनल अशी कोणतीही कोणती कोणतीही संविधानामध्ये क्रिमिनल बाबतीत कोणतीही तरतूद नाही, क्रिमिनल नावाची तरतूद संविधानात म्हणजे अजिबात नाही. आणि म्हणून जोपर्यंत जात हा जात ही विषमता आहे, वो विषमतेचा आधार हा जात आहे, जाती विषमता आहे. आणि म्हणूनच गवई साहेब तुम्हाला सरन्यायाधीश पदावर असताना बूट फेकून हाणला ना, बूट तुमच्यावरती फेकला, ती जाती मानसिकतेपोटी फोट फेक फेकला. म्हणजे आरक्षणाचा लाभ घेऊन आमचा माणूस सरन्यायाधीश पदावर पोहोचला, सरन्यायाधीश झाला सुद्धा झाला असताना सुद्धा इथली जाती मानसिकता तुमच्यावरती बूट फेकू शकतोय. भूषण गवई साहेब हे अनुसूचित जातीतील दलित समाजातील एक सरन्यायाधीश झाले. हे इथल्या जातीवाद्यांना, इथल्या ब्राह्मणवाद्यांना, ही इथल्या आर एस एस वाल्यांना आवडलं नाही, इथल्या मनुवाद्यांना ते पसंत नाही. त्यांच्या धर्मव्यवस्थेनुसार, जाती व्यवस्थेनुसार खालच्या जातीतला माणूस हा सरन्यायाधीश पदावरती पोहोचला हे त्यांना पाहवलं नाही. आणि म्हणून जातीय मानसिकतेनं तुमच्यावरती बूट फेकला ना. आणि तुम्ही कोणत्या प्रगतीची आणि विकासाची भाषा करताय, कुठल्या समानतेची आणि न्यायाची भाषा करताय? जाती म्हणून जोपर्यंत जातीच्या आधारावर असणारी सामाजिक आणि आर्थिक विषमता नष्ट होत नाही, जोपर्यंत सामाजिक आणि आर्थिक समानता प्राप्त होत नाही, तोपर्यंत न्याय आणि समानता मिळणार नाही. जोपर्यंत सामाजिक आणि आर्थिक समानता समता प्राप्त होत नाही, जोपर्यंत सामाजिक आणि आर्थिक समानतेचा न्याय मिळत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं मानवी समानता आणि न्याय प्राप्त होणार नाही. हे सत्य आहे, त्याच्यावर बोला गवई साहेब. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना सादर सुपूर्द करत असताना म्हटलं होतं, इशारा दिला होता की आज आपण एका विसंगतपूर्ण जीवनात प्रवेश करत आहोत आणि जोपर्यंत इशारा दिला होता की या देशामध्ये एक व्यक्ती एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक समानता प्रस्थापित होत नाही. ज्याप्रमाणे एक व्यक्ती एक मत या न्यायाने राजकारणामध्ये समानता प्रस्थापित झाली, तशीच एक व्यक्ती आणि एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये सुद्धा समानता प्रस्थापित झाली पाहिजे, तरच न्याय मिळेल, तरच समता प्राप्त होईल. हा तो इशारा होता. आणि तुम्ही स्वतःला बाबासाहेब आंबेडकरांची अनुयायी म्हणून घेत असताना त्या विषमतेवर तुम्ही बोलत नाही. आर्थिक आणि त्या त्याच्या बाबतीत विषमता नष्ट भरून तो सामाजिक समता आणि न्यायाच्या बाबतीत तुम्ही वक्तव्य करत नाही. उलट आर एस सीच्या आरक्षणावर तर वक्तव्य करून एस सीमध्ये तुम्ही चढावड आणि स्पर्धा आहे हे दाखवताय. त्यांच्यामध्ये तुम्ही भांडणं लावण्याचा जो आर एस एसचा आर एस एसचा कार्यक्रम आहे, मनुवाद्यांचा कार्यक्रम आहे, भाजपचा कार्यक्रम आहे, सरकारचा कार्यक्रम आहे, त्याची तुम्ही रेग वळताय. अहो, तुम्हाला सरन्यायाधीश पदावरती असताना बऱ्याच गोष्टी करता आल्या असत्या. खरंच तुम्हाला समता पाहिजे, खरंच न्याय असायला पाहिजे. सरन्यायाधीश पदावर असताना अरे आरक्षणाची अंमलबजावणी करा असं सरकारला तुम्ही निर्देश देऊ शकला असता. आज कितीतरी आरक्षणाचा लाखो कोटा शिल्लक आहे, त्या बाबतीतलं वक्तव्य तुम्हाला पदावर असताना करता आला असता. त्या बाबतीतला निर्देश तुम्ही सरकारला सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश पदावर असताना आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे या बाबतीतला राज्य सरकार आणि केंद्र सरकारला तुम्ही निर्देश आणि आदेश देऊ देऊ शकला असता. शिवाय पन्नास टक्के जी आरक्षणाची मर्यादा आहे घटनेमध्ये ती नाही, ती तुम्ही हटवू शकला असता. ईव्हीएमच्या विरोधातला तुम्ही निकाल देऊ शकला असता पदावर असताना. शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करा असं सरकारला तुम्ही निर्देश दिलं पदावर असताना देऊ शकला असता. अंमलबजावणी आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर सरकारला फटकारले असते तुम्ही, आणि ते काहीच केलं नाही. उलट उपवर्गीकरणाच्या बाब आरक्षणाचा उपवर्गीकरणाचा निर्णय देऊन त्याच्यामध्ये मागणी नसताना क्रिमिनलचे लावून आणि एकदा आरक्षण मिळालं तर दुसऱ्यांदा मिळणार नाही अशा प्रकारच्या कायद्याच्या विरोधात निर्णय दिला व तुम्ही संविधानाच्या विसंगताने विरोधात निर्णय दिला. आणि आज सुद्धा तुम्ही रिटायर झाल्यानंतर सुद्धा तुम्ही असे बेअकलीचे तारे तोडत आहे. ते भाजपला आर एस एस आणि मनुवाद्यांना खुश करण्यासाठी धडपड चालले का? राज्यसभा मिळावती म्हणून धडपड चालले का? तुमच्या या गोष्टीला तुमचा आदर आहे भूषण कुमार गवई साहेब, तुमच्याबद्दल आदर आहे. तुमच्यावरती बूट फेकल्यानंतर सुद्धा आम्हीच निषेध करत होतो, परंतु तुमचं ह्या वक्तव्याचा मी ज्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आहे.